आई वडिलांवर काय करते कळतंय काय त्यांना? ते अधिकारी आले का इथे? कोण अधिकारी आलाय तिथे? ते आम्ही आंदोलन करू.
Ratnagiri शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात 60 विद्यार्थी वायू गळतीमुळे उपचार घेत होते. JSW कंपनीच्या एका युनिटमधून ही वायू गळती झाली होती. असं असतानाही रत्नागिरीमधील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये JSW कंपनीचा एकही जबाबदार अधिकारी उपस्थित नव्हता. त्यामुळे लोकांचा संताप अनावर झाला होता. लोक प्रचंड चिडली होती आणि त्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला.
ते अचानक समजल्यामुळे आम्ही सर्व सदस्य आणि सर्व ग्रामस्थ, गावचे पूर्ण मंडळी सर्व धावत गेले ऊर्जामध्ये. ऊर्जा PSC, जिंदालची PSC आहे तिथे. तिथे काही अधिकारी म्हणजे कर्मचारी म्हणजे एम्प्लॉय असे कर्मचारी हे उपस्थित होते, पण जे खरे हवे होते, जे मोठे पदाधिकारी कंपनीचे, ते कुठले उपस्थित नव्हते. आणि एवढं घडल्यावर जी आता इथे कंपनीचे लोक हवे होते, जे इथे Ratnagiri मध्ये
नेमकी घटना काय घडली?
नेमकी घटना तिथे वास आला असा ह्याचा गॅसचं असं आम्हाला समजला, म्हणून आम्ही कंपनीकडे न जाता आम्ही सर्व ऊर्जाकडेच गेलो होतो. का ते मुलांना लय अक्षरशः त्रास होत होता. कोणाला आकडी येत होती, कोणाला गार पडले होते, कोणाला चक्कर येत होती. अशी ही घटना, श्वास घ्यायला त्रास होत होता, ही घटना चालू होती.
हा गॅस
कंपनीच्या
तेव्हा हा गॅसबद्दल आहे ना आमचा सर्व लोकांचा विरोध आहे. आम्हाला हे गॅस नको. कंपनी असली तरी आम्हाला हे गॅस नको. या गॅसमुळे हे जे गाड्या जे येणाऱ्या असतात अवजड वाहनं, त्यांना सुद्धा त्रास होतो. हे कसेही गॅसचे गाड्या चालवत असतात, तेव्हा आम्हाला हे गॅसचा प्रकल्प नको हवा आहे.
गॅस बद्दल नेमकं काय करतात ते म्हणजे?
गॅसबद्दल गॅसचे गाड्या भरून येतात, ते आता तिथे गॅसचे कुठेतरी शिफ्टिंग चालू आहे आणि ते आता काहीतरी बांधकाम चालू आहे, ते आम्हाला आत्ताच घडलं आहे. ते आम्ही उद्या ते कंपनीच्या तिकडे जाणार आहे.
या दुर्घटनेबाबत
शाळेपासून किती अंतरावरती?
शाळेच्या पासून जवळ एकदमच आहे, 20 किलोमीटर.
20 किलोमीटर.
या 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 या
सॉरी, किलोमीटर नाही, 20 मीटरच्या अंतरावर.
20 मीटर
20 मिनिट. या दुर्घटनेनंतर तुम्ही कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होतात का किंवा त्यांच्याकडून काही प्रतिसाद मिळाला का?
ना फोन लावत होतो, ते काय अधिकाऱ्यांनी फोन उचलले नाही आणि आम्ही बी घाईत होतो. मुलांची अवस्था एकदम खूप एकदम खराब असल्यामुळे आम्ही तिथे मुलांवर जास्ती आम्ही लक्ष देऊन गाड्यात भरून आणायचे, आम्ही त्याच्या ह्याच्यात होतो, आम्ही धावपळीत होतो आम्ही.
मग उद्या तुम्ही कंपनीला जाब विचारणार का?
हा, उद्या आम्ही सर्व लोक जाणार आहे कंपनीकडे आणि हे आम्हाला प्रकल्प गॅसचं नको हवा आहे.
सांगा, नाव सांगा, सांगा.
ना.
माझं नाव तबरेज सोलकर आहे. मी मच्छीमार सोसायटीचा अध्यक्ष आहे. हे गॅस जेव्हा या चालू झाला तेव्हापासून आम्ही मच्छीमार सोसायटी त्या कंपनीकडे वारंवार पत्र आम्ही हे करत होतो की हे आम्हाला प्रकल्प नको पाहिजे, तरीसुद्धा हे गॅस त्यांचं चालू होतं. आणि त्यांना एकदा येवलीमध्ये बी काहीतरी त्यांची गाडी पलटी झाली होती, तेव्हा बी सुद्धा आम्ही सर्व जाऊन त्यांच्याकडे संपर्क साधला होता की हे गॅसचं हे आहे, हे ते तुम्ही बंद करा, ह्याच्यामुळे आमच्या गावाला त्रास आहे म्हणून. आणि हे आज प्रकरण घडलं आहे आणि त्यांच्यासमोर बी आलेलं आहे, तरीसुद्धा त्यांचे अधिकारी आज इथपर्यंत पोचले नाहीत. कारण एवढी हलगर्जीपणा आहे ना की त्यांनी सर्व गावाला वाढण टाकून ठेवला नाही. आता ह्यांचा जबाबदार कोण आहे ते तुम्ही कंपनीला जाब विचारायचा. आणि जे बी आता मुलं जेवढी बी हे झाली त्यांचीसुद्धा गाडीसुद्धा त्यांनी दिला नाही ना आम्हाला आणायला. ते गाडी बी आहेत ना, त्यांनी मच्छीच्या गाडीत, बाकी प्रायव्हेट गाडी होते त्यांच्यामध्ये लोकांनी आणला नाही. असं हां, ग्रामस्थ आम्ही वारंवार मच्छीमार सोसायटी आम्ही वारंवार त्यांना पत्र देत होतो की हे कंपनी नको आम्हाला आणि तुमची जेटी बंद त्याला मी आमचा विरोध होता गॅसची जेटी म्हणून, पण त्यांनी आमची JSW company.
एवढी भयंकर घटना घडते, 60 विद्यार्थ्यांना याचा त्रास होतो, तरी देखील कंपनीची PR team सक्रिय होत नाही, कोणाशी चर्चा करत नाही, नक्की काय झालं आहे याबद्दलचं संवाद करत नाही, कोणत्या गॅसची गळती झाली आहे हे सुद्धा सांगत नाही. इतका हलगर्जीपणा अशा वेळेला जर कंपनी दाखवत असेल तर इतर वेळेला काय करत असेल याची कल्पना न केलेलीच बरी. Mushtaq Khan, my Kokan, Ratnagiri.